नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या हिंदकेसरी बकासूर समर्थक या चॅनलवर स्वागत आहे. मी हे हिंदकेसरी बकासूर चॅनल उघडले आहे. मी या यूट्यूब क्षेत्रात नवीन आहे, पण मी एक कट्टर बकासूर समर्थक आहे. आत्ता झालेल्या पुसेगाव मैदानातील बकासूरबद्दल घटना झाली आहे हे सर्वांना माहीतच आहे. आणि नंतर मामांनी बाईटमध्ये सांगितलं की कोणत्याही यूट्यूबवाल्याने व्हिडिओ टाकला नाही व त्या समालोचकाचा निषेधही केला नाही. त्यानंतर मी हे चॅनल काढले आहे. त्यामुळे तुम्ही मला भरभरून सपोर्ट करावं ही बकासूर प्रेमियांना विनंती आहे. मराठवाडा केसरी 2025 येत्या 24 डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. पहिला पहिरा मी सांगत आहे तो म्हणजे वाटेगावकरांचा बादल आणि आपला निंबाळकर सर यांचा सर्जा, अभिजित पवार वेगाचा शेवट सर्जा, ही दोन ठरू शकतात. नंतरचा पहिरा आहे घरणिकेचा राजा आणि द्वारलीचा हरण्या. ही दोन तुफान वेगाची बैलं आहेत. त्यांचा स्पीडचा अंदाज तुम्हाला पुसेगाव मैदान 2023मध्ये लागलेच असेल, त्यामुळे हा संभावित पैरा आहे. नंतरचा पैरा चिमण्या आणि शेवाळे आबा यांचा पाखऱ्या, या दोघांचा स्पीड आहे. नंतरचा पैरा सर्जा आणि छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. ही दोन फॉर्च्युनर मैदानाचे मानकरी आहेत. फॉर्च्युनर गाडीचे विनर पिन आहेत, त्यामुळे ह्या दोघांचा पैरा हा असू शकतो. नंतरचा पैरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि पुष्पराज आहे. ह्या दोघांचा पळ तुम्हाला माहीतच असेल. पुष्पराज हा मथुरमेळा फेमस आणि कारुंडे चिक्या हा स्वतःच्या जीवावर फेमस आहे. असे दोन ही बैलजोडी पळू शकतात. नंतरचा पैरा आहे घोटचा सर्जा आणि बबलू चाचा यांचा राजा. बबलू चाचा यांचा राजा सध्याचा तुफान वेगाचा बैल आहे आणि घोटचा सर्जा हे तुम्हाला माहीतच आहे. दोघांची जोडी कशी पळते ते पाहू. नंतरचा पैरा आहे मथुर 1001 आणि कंदूरचा राजा. कंदूरचा राजा हा वेगवान स्पीडचा बैल आहे आणि मथुर हा राहुलभाई अडवली कल्याण यांचा काळीजच आहे, त्यामुळे त्याचा वेगातच काय शकच घेता येत नाही. आणि पुढला पैरा मी सांगत आहे तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी, द्वादशम हिंद केसरी बकासूर डॉन. या बकासूरचा पैरा हा सर्जा दादा हे आत्ताच झालेल्या सर्व मैदानातला गुलालाचा मानकरी आहे. त्यामुळे तुम्हाला अंदाज लावता येतच असेल की सर्जा दादा आणि बकासूर हा किती जोर लावून पळतील. अशा बैलगाडी क्षेत्रातील विविध अपडेटांसाठी आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.